आज आपण कुरकुरे चिकन कसं करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. लसूण मसाला घेतलाय, त्यानंतर मीठ चवीपुरतं, गोडा मसाला, जिरे, कसुरी मेथी, हळद, धनिया पावडर आणि लाल मिरची पावडर. आपण रवा घेतला आहे बारीक, त्यानंतर दोन चमचे मैदा, दोन चमचे रवा, असा कांदा आपण गोल कट करून घेतलेला आहे, अर्धा लिंबू घेतला आहे, दही आणि आलं लसूण पेस्ट. अशा प्रकारे आपण आता बोनलेस चिकन घेतलेलं आहे पाचशे ग्रॅम. तीन ते चार पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतले आहे. आता आपण ह्यामध्ये दोन मोठे चमचे दही टाकणार आहे, त्यानंतर आलं लसूण पेस्ट. आता आपण दोन चमचे मैदा आणि रवा जो घेतला होता तो टाकणार आहे. एकत्र आपण ते टाकून घ्यायचं आहे. तुम्ही मैद्याच्या ऐवजी अंडसुद्धा वापरू शकता, पण माझ्या मुलींना अंडा आवडत नाही त्यामध्ये टाकलेले, त्यामुळे मी अंड्याचा वापर करत नाही आहे. आणि जर तुम्ही मैदा तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही दोन अंडी घ्यायची फोडून ह्यामध्ये ॲड करायचे. त्यानंतर मीठ, कांदा लसूण मसाला दोन चमचे घ्यायचा आहे. आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त तिखट करू शकता. त्यानंतर हे आपले सगळे मसाले ह्यामध्ये ॲड करायचे. एक चमचा हळद, एक चमचा गोडा मसाला, एक चमचा धनिया पावडर, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा कसुरी मेथी. ही आपण घरी केलेली आहे उन्हाळ्यात, ह्याची रेसिपी मी तुम्हाला आधीच दाखवली आहे. आणि एक चमचा जिरे. जो आपण अर्धा लिंबू घेतला होता तो आपण ह्यात पिळून घेणार आहे. लिंबू कंपल्सरी आहे, तुम्ही म्हणताल नाही तर ऑप्शनल म्हणून, तसं नाही, तर हा तुम्हाला पिळायचाच आहे याच्यामध्ये. ह्याने काय होतं, लिंबाला एक चांगला व्यवस्थित क्रिस्पीपणा येतो. आता आपण हे पूर्ण हाताच्या साहाय्याने एकत्र करून घेणार आहे. आणि हे भिजायला लागले ह्यामध्ये पाण्याचा वापर नाही करायचा आहे. हे अर्धा तास असंच मुरायला ठेवून द्यायचं आहे. आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे अर्धा तास असंच मॅरिनेट करायला ठेवून देऊया. पण व्यवस्थित मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण हे फ्राय करून घेऊया. पण तीन ते चार चमचे मोठं तेल टाकणार आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की गॅस मिडियम करायचा आहे. आता आपण ह्यामध्ये जेवढं एका पॅनमध्ये बसेल त्याप्रमाणे आपण एक एक पीस त्यामध्ये टाकून घेऊया चिकनचे. आणि हे दहा ते पंधरा मिनिटं मंद आचेवर व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे, कारण ते व्यवस्थित क्रिस्पी झाले पाहिजेत आतून पण. हे पहा, आता एक बाजू आपली व्यवस्थित गोल्डन ब्राऊन झाली आहे. अशाच प्रकारे आपण आता दोन्ही बाजूनी पण फ्राय करून घेणार आहे.
दहा ते पंधरा मिनिटं हे व्यवस्थित मंद आचेवर गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे आहेत आपल्याला. हे एकदम व्यवस्थित क्रिस्पी फ्राय झाले आहेत. आता आपण हे काढून घेऊया आणि अशाच प्रकारे आपले आपण सगळे चिकन फ्राय करून घेऊया. चिकन व्यवस्थित फ्राय करून झालेलं आहे. आता आपण कांद्याची चटणी कशी करायची ती बघून घेऊया. आता आपण ह्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर नॉर्मली टाकायची, जास्त नाही घ्यायची याच्यामध्ये. थोडी धनिया पावडर आणि थोडीशी कसुरी मेथी, त्यानंतर चाट मसाला, चाट, त्यानंतर लिंबू अर्धा लिंबू व्यवस्थित पिळून घ्यायचा आहे आपण त्यामध्ये. पुरतं मीठ. तुम्ही ह्यामध्ये काकडी टोमॅटो सुद्धा स्लाइस करून खाऊ शकता. मी आता ह्यामध्ये टोमॅटोचे स्लाइस टाकणार आहे. आता अशा प्रकारे आपली कांद्याची चटणी खाण्यासाठी तयार झाली आहे. अशा प्रकारे आपले कुरकुरी चिकन खाण्यासाठी तयार आहे. बाहेर असं मस्त थंड वातावरण पसरलेलं असताना घरामध्ये तुम्ही असं कुरकुरी चिकन करू शकता आणि त्याबरोबर कांदा टोमॅटोची चटणी चमच्यानी स्नॅक्स म्हणून तुम्ही खाऊ शकता.